मांजामुळे तरुणाच्या डोळ्याला 18 टाके पडले. दुचाकीवरून जाताना तरुण गंभीर जखमी झालेला आहे. बंदी असूनही नायलॉन मांजाची विक्री होतेच आहे. येवल्यामध्ये मकर संक्रांत सण हा पतंग उडवून साजरा करण्यात येतो. मात्र पतंग उडवण्याकरता अजूनही नायलॉन मांजाचा वापर होत असून शहरातील सुमित अरुण भालेराव हा तरुण दुचाकीवरून कोटमगावकडे जात असताना मांजाने तरुणाच्या डोळ्यावरील भाग कापला गेल्याने त्याला 18 टाके पडले आहेत. या जखमी युवकावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे.
सुमित अरुण भालेराव, राहणार हुडको कॉलनी, वय 30, याचा आज कोटमगावजवळ मांजाने इंजुरी झाल्यामुळे डाव्या डोळ्याला जखम होऊन ॲक्सिडेंट झाला आहे. त्याला डाव्या डोळ्याच्या पापणीला साधारणपणे 18 टाके पडले आहेत. त्याला आता इमर्जन्सी ट्रीटमेंट करून आपण ॲडमिट केला आहे. पेशंट आता स्टेबल आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा सर्वांना हेच सांगू इच्छितो की नायलॉन मांजाचा वापर टाळावा आणि सर्वांनी सुरक्षिततेच्या हिशोबाने सेफ्टी मेजर्स वापरावे.
येवल्यावरून कोटमगावला जात असताना सर नायलॉन मांजा पतंग कटून चालला होता, अचानक दोरा आल्यामुळे तो लागला सर डोळ्याला माझ्या, त्यामुळे ही हानी झाली.